मधुरा भाग सहा. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल किंवा आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. प्लेलिस्टमध्ये यापूर्वीचे सर्व एपिसोड सेव्ह आहेत, कृपया पहा. कबीर बिझनेस मीटिंगसाठी दिल्लीला निघून गेला. मधुरा गर्ल्स हॉस्टेलमध्ये गेली. त्यामुळे मधुरा आता हॉस्टेलमध्ये तरी चेहरा झाकून राहत नव्हती. ती सिंपल पंजाबी ड्रेस घालत होती. तिथे एका रूममध्ये दोघीजणी होत्या. तिची रूम पार्टनर सध्या तरी तिच्यासोबत व्यवस्थित बोलत होती. मेघना नाव होतं तिचं. तिने बी कॉमला ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं त्याच कॉलेजमध्ये मेघनाही बी कॉम फर्स्ट इयरला होती. पण मधुराचं पहिलं कॉलेज हे मुंबईतील नंबर वन कॉलेज होतं, कबीरच्या वडिलांनी सुरू केलेलं. आणि आता मधुरा ज्या कॉलेजमध्ये जाणार होती ते कॉलेज वन टू टेनच्या रँकमध्ये नव्हतं. मधुरासोबत आता मेघनासुद्धा कॉलेजमध्ये असणार होती. कबीर दिल्लीतील त्याची मीटिंग निपटून परतीच्या प्रवासात जेटमध्ये बसून असतो. त्यांनी मधुराचे फोटोज क्लिक केलेले असतात ते पाहण्याची त्याची इच्छा होते. तो लॅपटॉपमधील मधुराचे एक एक फोटो पाहू लागतो. कबीर तिचे ते अप्रतिम सुंदर फोटो कितीही पाहिले तरी कबीरचं मन भरतच नव्हतं. परत परत तेच तेच फोटो पाहत होता तो. कबीरचे मधुराचे फोटो पाहून समाधान काही केल्या होत नव्हतं. काही तासानंतर कबीर मुंबईत पोहोचतो आणि आता तो त्याच्या बेडरूममध्ये असतो. चौथ्या दिवशी तो दिल्लीहून मुंबईत परत आलेला. त्या तीन दिवसात मधुराच्या आयुष्यात बऱ्याच गोष्टी बदललेल्या. त्याचा थांगपत्ता कबीरला नसतो. कबीर फ्रेश होऊन हॉलमध्ये येऊन डायनिंग टेबलवर बसतो. मधुरा कधी नजरेला पडते त्याची वाट बघत असतो तो. खूप वेळ बसून असतो कबीर तिथे. काही वेळानंतर कंटाळून आणि मधुरा दिसेना म्हणून वैतागून कबीर आऊंना बोलतो, आऊ कॉफी द्या. आऊ कॉफी घेऊन येतात कबीरसाठी. कबीर कॉफी घेत, आऊ सर्व स्टाफ व्यवस्थित काम करत आहे ना? कोणाला काही प्रॉब्लेम नाहीये ना इथे काम करण्याचा? कबीरला मधुराविषयी विचारायचं असतं पण डायरेक्ट विचारू शकला नाही तो. इनडायरेक्टली कबीरला जे सुचलं ते तो आऊंना विचारत होता. हो, सर्व ठीक आहे म्हणून सांगतात आऊ. कोणालाच काही प्रॉब्लेम नाही बोलतात त्या. आऊ आता कबीर शेजारून निघून जातात. कबीर मात्र ती नजरेला पडेना त्याच्या म्हणून अस्वस्थ होतो.
तो स्वतःशीच बोलतो, यार ही का दिसेना मला? कुठे गेली असेल ही? सकाळी तर ती किचनमध्येच असते नेहमी, मग आजच का दिसेना? तेवढ्यात रिचा, विकास, नेहा त्यांच्या मागोमाग आजी आजोबाही येतात ब्रेकफास्टसाठी. सर्वजण येऊन आपापल्या खुर्चीत बसतात. नेहा कबीरला बघून आनंदाने बाई केव्हा आलास तू विचारते. रात्री आलोय कबीर बोलतो. विकास बोलतात, कबीर बेटा कसा मीटिंग एक्सपिरियन्स होता तुझा? खूप छान होता कबीर बोलतो. मग या वर्षीचं शर्मा इंडस्ट्रीज टेंडर आपल्याला मिळेल ना? विचारतात विकास. कबीर बोलतो, ऑफकोर्स डॅड, का नाही मिळणार? त्यासाठी मी खूप मेहनत घेत आहे. Good job, keep it up बेटा, डॅड कबीरला बोलतात. कबीर thanks dad बोलतो. सर्वंट डायनिंग टेबलवर सर्वांना नाश्ता सर्व्ह करतात. सर्वजण नाश्ता करून आपापल्या रूममध्ये निघून जातात. कबीरच्या मनातील मधुराचे विचार जातच नव्हते. ती त्याला दिसत नव्हती म्हणून तो तिचा जास्तच विचार करत होता. तेवढ्यात कबीरचा मोबाईल वाजतो. प्रवीणचा नंबर स्क्रीनवर दिसत असतो. डिटेक्टिव्ह प्रवीण असं नाव वाचतो आणि अतिशय तीव्र वेगाने कबीर कॉल रिसीव्ह करतो. हॅलो सर, तुमचं काम झालं प्रवीण समोरून बोलतो. कबीर बोलतो, बोल लवकर काय काय कळलं तुला त्याविषयी? प्रवीण बोलू लागतो, सर ती एका खेडेगावातून आली आहे. तिचं नाव मधुरा राकेश दळवी. तिच्या जन्माच्या वेळेस तिची आई जग सोडून जाते. तिचे वडील दुसरे लग्न करतात. तिच्या सावत्र आईचं नाव मानसी आणि तिचा सावत्र भाऊ जय. वडील व्यसनी असून कायम दारू पिऊन तराट असतात. तिचे वडील तिच्यात बोलतही नाहीत आणि तिच्या जन्मापासून आतापर्यंत तिच्या वडिलांनी तिचं तोंडही पाहिलं नाही. सावत्र आईने खूप हाल केले तिचे. पण या अशा परिस्थितीतही तिने तिची शिकण्याची जिद्द सोडली नाही. तिला तिच्या गावातील शिक्षकांचे प्रोत्साहन मिळाले. ती बारावीच्या एक्झाममधून जिल्ह्यात पहिली आली. त्यानंतर ती मुंबई मुंबईत त्या शिक्षकांच्या मदतीने आली. तुमच्या डॅडचे फ्रेंड म्हणजेच तेच शिक्षक आहेत. कबीर तर कान लावून प्रवीणचा एक एक शब्द ऐकत होता. प्रवीण समोरून हॅलो सर, ऐकताय ना बोलतो. तेव्हा कबीर भानावर हो हो ऐकतोय बोलतो. बस एवढंच कबीर बोलतो. प्रवीण बोलतो, सर बरंच काही आहे, मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितलं आहे. कबीर बोलतो, ओके ठीक आहे प्रवीण, तुला जी काही माहिती मिळाली आहे ती मला ऑफिसमध्ये येऊन देऊन जा.
प्रवीण ओके बोलतो. कबीर कॉल कट करतो आता. कबीर स्वतःशीच, मी काय विचार करत होतो तिच्याबद्दल की ती आमचं नुकसान करायला आली असेल म्हणून, पण तसं तर काहीच नाही. तिची परिस्थिती खूप गरीब असल्यामुळे स्वतः पैसे कमवून शिक्षण घेण्यासाठी ती आली आहे मुंबईत. ती जिल्ह्यात पहिली आली म्हणजे अभ्यासात हुशार पण आहे ती. पण प्रवीण बोलत होता तिचे वडील तिच्या जन्मापासून तिच्यात बोलले नाहीत म्हणून. असं कसं कोणी आपल्या मुलीशी न बोलता राहू शकतं? इथे डॅड नेहावर त्यांचा जीव ओवाळून टाकतात. एवढ्या हुशार मुलीला काही पैशांसाठी सर्वंट बनून राहावं लागलंय. मला तर तिच्या बॅकग्राऊंडवरून कळतंय की ती एकटी आहे आणि तिच्या घरच्यांनीच तिला एकटं पाडलं कोणीच तिच्याशी व्यवस्थित न बोलून. तो तसाच त्याच्या रूममधून पुन्हा खाली हॉलमध्ये येतो. त्याला माहिती नसतं मधुरा कोणत्या रूममध्ये राहायची ते. पण आता तो आऊच्या रूममध्ये डोकावतो. दरवाजा उघडा असतो. आऊ रूममध्ये नसतात. बाजूच्याही दोन रूम खालीच असतात. सर्वंट याच रूममध्ये राहतात. त्या रूममध्ये तर काहीच सामान नाही. त्या रूम खाली आहेत. मी इथे नव्हतो तेव्हा मधुरा गेली तर नसेल या विचाराने त्याच्या छातीत धडधडू लागतं. त्याला आठवतं मॉम बोलत होती तिच्यासोबत तेव्हा तिचे डोळे पाण्यानी भरले होते. म्हणजे मॉमने तर तिला कामावरून काढून टाकलं नसेल ना? तसं असेल तर ती कुठे जाईल? कुठे गेली असेल? रूम एम्प्टी आहे म्हणजे नक्कीच ती इथे नाही. ती तिच्या गावाकडे गेली असेल का? गावाकडे नाही जाणार ती तिचं कॉलेज टाकून. जाऊन विचारू का ती कुठे गेली ते डॅडना? नाही नको. डॅड काय विचार करतील माझ्याविषयी? तेवढ्यात रिचा आणि विकास ऑफिसला जाण्यासाठी निघून येतात. विकास कबीरला आवाज देतात, कबीर काय करतोय तिकडे? कबीरला सर्वंट रूमकडे उभा असलेला पाहून डॅड विचारतात. काही नाही डॅड, कबीर बोलतो. तू ऑफिसला नाही येणार का आज? डॅड बोलतात. येणार आहे, आलोच मी रेडी होऊन, कबीर डॅडना बोलतो आणि परत त्याच्या रूममध्ये जातो तो. ती कुठेही असली तरी कॉलेजमध्ये तर येईलच ना? मला तिथे जाऊन तिला पाहावं लागेल. तो आता तयार होऊन ऑफिसला निघून जातो. संध्याकाळी तो कॉलेज गेटच्या बाहेर असतो. त्याला माहिती होतं तिची कपडे घालण्याची स्टाईल. तो ती कधी दिसते त्याची वाट पाहत बसलेला असतो कारमध्ये. सर्वजण निघून जातात आता. पण मधुरा त्याच्या नजरेस पडतच नाही. कॉलेजमध्येही नाही आली ती. तो प्रवीणला लगेच कॉल करून तिच्याविषयी आत्ताची लेटेस्ट अपडेट शोधायला सांगतो आणि कॉल कट करतो.
बेचैनी तर खूप वाढली होती कबीरची ती त्याच्या नजरेस पडत नव्हती म्हणून. पण मी का तिचा एवढा विचार करतोय? तिच्यासाठी मी मला का त्रास करून घेत आहे? जाऊ दे, मला नाही करायचा तिचा विचार म्हणून तो कार स्टार्ट करतो आणि त्याच्या घरी निघून जातो. कबीरने मधुराचा विचार नाही करायचा असं कित्येक वेळा ठरवलं जरी असलं तरी मधुरा काय त्याच्या मनातून गेली नव्हती. सहा महिने होतात कबीरच्या ऑफिसमध्ये पार्टी असते आज. तेजश्री आणि तेजश्रीचे डॅड आलेले असतात पार्टीसाठी. त्यांनाही रिचा मॅडमनी इन्व्हाइट केलेलं असतं. तेजश्री छान वन पीस मध्ये तयार होऊन आलेली. सर्वजण पार्टीमध्ये एन्जॉय करत असतात. कबीर पार्टीत आलेल्या गेस्टसोबत बोलत असतो. तेजश्रीची नजर कबीरला शोधत असते. कबीरसाठीच तर ती एवढी छान तयार होऊन आलेली. पण कबीर अजून तिच्या नजरेस तिच्या समोर आला नव्हता. त्याने तिला पाहिलं नव्हतं म्हणून तिचं मन खट्टू झालेलं. तेजश्रीची नजर कबीरला शोधण्यासाठी पार्टी हॉलमध्ये सर्वत्र भिरभिरत होती. तिच्या रिचा तेजश्रीला पाहतात आणि त्या तेजश्रीजवळ येतात. तेजश्री हाय आंटी बोलते. रिचा तेजश्रीला हाय बोलून खूप छान दिसतेस बोलतात. Thanks aunty Tejashri बोलते. कोणाला शोधत आहेस तेजश्री? रिचा तेजश्रीला विचारतात. तशी तेजश्री लाजून नाही, कोणालाच नाही बोलते. तशा रिचा हसून तेजश्री असं समोर चालत जा आणि राईट कॉर्नरला गेस्टसोबत कबीर बोलत आहे तिकडे. तू नाही सांगितलं तरी मला कळतं सगळं बरं का, रिचा हसत तेजश्रीला बोलतात. तेजश्री thanks aunty बोलून निघून जाते. आता तिला कबीर दिसतो. तिला खूप आवडत असतो कबीर. ती कबीरच्या जवळ येऊन उभी राहते. हॅलो कबीर बोलते तसं कबीरचं लक्ष तेजश्रीकडे जाते. तेजश्रीही खूप सुंदर दिसत असते. पण लाईफ पार्टनर म्हणून कबीर तेजश्रीचा विचार करत नसतो. कबीरही तिला हॅलो ग्रीट करतो. खूप सुंदर दिसत आहेस कबीर तेजश्रीची स्तुती करतो. कबीरने तेजश्रीची पहिल्यांदा स्तुती केली म्हणून ती हवेत असते. आता तिचा तिच्या कानावर विश्वास बसत नव्हता. बिझनेस कामासाठी ते दोघे या सहा महिन्यात भेटले होते बऱ्याच वेळा, पण कबीर कामाव्यतिरिक्त काहीच बोलत नसायचा तेजश्रीशी. आज चक्क तेजूची स्तुती करत होता त्यामुळे मन हर्षून गेलं होतं तेजश्रीचं. कबीर त्याच्यासोबत बोलत असलेल्या गेस्टना एक्सक्यूज मी.
म्हणत तेजश्रीला let's go enjoy the party बोलतो. तेजश्री तर कबीरकडे पाहतच राहते. कबीर तेजश्रीच्या चेहऱ्यासमोर टिचकी वाजवत चल जायचं ना बोलतो. तेजश्री अ हा हो हो बोलते. दोघेही आता काही गेस्ट डान्स करत असतात तिथे येतात. त्यांच्यासोबत तेजश्री आणि कबीरही डान्स करू लागतात. तेजश्रीचा चेहरा खूप आनंदी होता आज, ती कबीरसोबत डान्स करत होती म्हणून. आणि त्याहीपेक्षा तिच्यासाठी महत्त्वाचं होतं कबीर तिच्यासोबत डान्स करत होता ते. त्यामुळे तिच्या आनंदात आज सीमा नव्हती. तिला आता मनातून असं वाटू लागलं की कबीर तिला नक्कीच लाईक करत असेल. पण कबीरच्या मनात काय होतं हे आता तरी काहीच कळण्यासारखं नव्हतं. पण तेजश्रीने तसा गैरसमज करून घेतलेला. कबीर पहिल्यांदाच तिच्याशी मनमोकळेपणाने वागत होता म्हणून. तेजश्री कबीरच्या डोळ्यात पाहून डान्स करत असते. पण आता तिचं त्याच्याकडे तसं पाहण्या पाहण्यामुळे त्याला सहा महिन्यात त्याच्या मनातून दूर दूर जात असलेली मधुरा त्याला आठवते. तिचा चेहरा त्याच्या नजरेसमोर येतो. तेजश्रीमध्ये त्याला मधुराच दिसू लागते. तसा कबीर मधुरा म्हणून तेजश्रीच्या गालाला हात लावतो. आरपार तेजश्रीच्या डोळ्यात पाहत असतो कबीर. त्यावेळेस म्युझिकही बंद झालेलं असतं. तेजश्रीही शांततेत कबीरच्या असं वागण्याने कबीरकडे एकटक पाहत असते. तेवढ्यात बंद झालेलं म्युझिक पुन्हा मोठ्या आवाजात लागतं. सर्वजण एकसाथ ओरडतात. कबीर भानावर येऊन तेजश्रीच्या गालावरचा हात पटकन मागे घेतो आणि काही न बोलता तिथून निघून त्याच्या केबिनमध्ये जातो. तेजश्री नाराज होत बोलते, असं काय हा? असा कसा अचानक जाऊ शकतो हा मध्येच अर्धवट डान्स सोडून? थोड्या वेळापूर्वी किती छान वागत होता आणि आता अचानक कशात बिघडलं त्याचं? तेजश्रीला काहीच कळत नव्हतं. तेवढ्यात तिचे डॅड बेटा तू इथे आहेस बोलतात. त्यांच्या आवाजाने ती डॅडकडे पाहते. डॅड, मी इथेच होती खूप वेळ वेळापासून कबीरसोबत. डॅड बोलतात, ग्रेट, पण कबीर कुठे आहे? तो दिसत नाही. ती खोटं बोलते, त्याला काहीतरी काम आठवलं म्हणून तो गेलाय. ओके बेटा, चल जेवण करूयात आपण. मग तेजश्रीही डॅडसोबत जेवणासाठी निघून जाते. कबीर मात्र खूप दिवसांनी त्याला मधुराची आठवण आली म्हणून अस्वस्थ झालेला.
तिच्याविषयी काहीच कळलं नव्हतं त्याला. कबीरच्या डॅडने सुरू केलेल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेलं ते ट्रान्सफर करून दुसऱ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं एवढंच कळलं होतं प्रवीणला. त्याने त्याला जेवढं समजलं होतं तसं तंतोतंत जाऊन कबीरला सांगितलं होतं. पण आता मधुरा कुठे आहे, कोणत्या कॉलेजला शिकते, शिकते की नाही, काहीच तिच्याविषयी माहिती मिळाली नव्हती कबीरला. कबीरच्या तर त्याच्या मनातील तिच्या आठवणी पुसट होत चालल्या होत्या जशी वेळ पुढे सरकत होती त्यानुसार. पण पुन्हा आज त्याच्याही ध्यानीमनी नसताना त्याला तेजश्रीमध्ये मधुराचा चेहरा दिसतो. तिचं सुंदर स्वरूप त्याला आठवल्यामुळे तो आता खूप अस्वस्थ झालेला. तो त्याच्या केबिनमध्ये ड्रिंक मागवून खूप ड्रिंक करतो आणि लॅपटॉपमधील मधुराचा फोटो पाहून बोलतो, कुठे आहेस तू मधुरा? I miss you very much Madhura. Drink खूप केल्यामुळे ड्रिंकची नशा चांगलीच चढली होती कबीरला. रिचा बाहेर पार्टी उरकल्यावर कबीरला शोधू लागतात. कबीर त्यांना कुठेच दिसत नाही म्हणून त्या आता त्याच्या केबिनमध्ये येतात. कबीरने खूप ड्रिंक करून बडबडत असतो तो. कबीरला ड्रिंक केलेलं पाहून रिचांना धक्काच बसतो. कारण कबीर कधीच ड्रिंक करायचा नाही. आज पहिल्यांदाच त्याने ड्रिंक केली होती. त्या जोरात ओरडतात, कबीर. तसा कबीर त्याच्या मॉमकडे पाहून, मॉम तू? रिचा ओरडतात, हो मीच. तू केव्हापासून ड्रिंक करायला लागलास? कबीर बोलतो, मॉम बघ ना, ही मधुरा गेली मला सोडून माझ्यापासून दूर. कुठे निघून गेली ही मधुरा? सापडतच नाही मला. किती शोधलं मॉम मी तिला, मला सापडतच नाही. मॉम तू खूप प्रेम करते ना माझ्यावर, मग माझ्यासाठी एक काम कर ना मॉम. मॉम मधुराला परत आपल्या घरी आण, मला खूप आवडते ती, खूप सुंदर आहे ती दिसायला, मला खूप आठवण येत आहे तिची. प्लीज पाया पडतो तुझ्या, माझ्या मधुराला घेऊन ये परत mom, I miss Madhura. Kabir मॉमचे पाय धरायला वाकतो तसा रिचाला राग अनावर होतो. कबीर सारखं मधुरा मधुरा करत असतो. रिचांना कबीरचं मधुरा मधुरा करणं अजिबात आवडत नाही. त्यांच्या पचनी पडतच नाही मधुराचं नाव कबीरच्या तोंडात. त्या सटकन कबीरच्या कानाखाली देतात. कबीर गालावर हात ठेवत, मॉम तू मला मारलंस? रिचा कबीरचा हात पकडून त्याला ओढत कारमध्ये बसवतात आता.
विकास त्या दोघांना पाहून त्यांच्या मागून धावत येत विचारतात, रिचा काय झालं कबीरला? विकास, ज्याची भीती होती मला तेच झालंय. त्या मोलकरणीच्या प्रेमात डुबलाय आपला कबीर. तिच्या आठवणीत खूप ड्रिंक केलं आहे त्यांनी. विकासनाही माहीत होतं कबीर कधीच ड्रिंक करत नाही ते. त्यामुळे त्यांनाही अविश्वास वाटू लागतो कबीरने ड्रिंक केलंय या गोष्टीचा. विकास बोलतात, चल रिचा घरी जाऊयात पहिलं, घरी गेल्यावर बोलू या विषयावर. तिघेही कारमध्ये बसून घरी जाऊ लागतात. कबीर नशेत मला मधुरा हवी आहे. तुम्ही माझ्या मधुराला आपल्या घरी परत आणा डॅड बोलतो. विकास शांत असतात पण रिचाचा तीळपापड होत होता मधुराचा कबीर जप करत होता ते ऐकून. धन्यवाद.